नमस्कार, अमृत मराठी कथा आहे सारे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी पुन्हा तुमच्यासाठी छान छान व सुंदर असे उखाणे घेऊन आलेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इंद्रधनुष्यासारखे रंगुनी टाक आयुष्य माझे, इंद्रधनुष्यासारखे रंगुनी टाक आयुष्य माझे, रावांसोबत बांधिले सात जन्माचे धागे, रावांसोबत बांधिले सात जन्माचे धागे. शेतात पावसात नाचत होता मोर, शेतात पावसात नाचत होता मोर, रावांसारखे पती मिळाले भाग्य माझे थोर, रावांसारखे पती मिळाले भाग्य माझे थोर. युक्ती आणि शक्तीची पुण्याई येथे मोठी, युक्ती आणि शक्तीची पुण्याई येथे मोठी, रावांचे नाव घेते छत्रपती शिवरायांचे नाव नेहमी आमच्या ओठी, रावांचे नाव घेते छत्रपती शिवरायांचे नाव नेहमी आमच्या ओठी. हिरवा चाफा निळी फुले, हिरवा चाफा निळी फुले, मी सुखी आहे कारण राव तुमच्यामुळे, मी सुखी आहे कारण राव तुमच्यामुळे. देवाच्या देवळात गोड सनई वाजते, देवाच्या देवळात गोड सनई वाजते, त्यांच्याच आशीर्वादाने रावांसोबत माझी जोडी गाजते, त्यांच्याच आशीर्वादाने रावांसोबत माझी जोडी गाजते. काय असे पुण्य केले मी मलाच नाही ठाऊक, काय असे पुण्य केले मी मलाच नाही ठाऊक, रावांचे माझ्यावरचे प्रेम पाहून सर्वजण झाले भाऊक, रावांचे माझ्यावरचे प्रेम पाहून सर्वजण झाले भाऊक. गावठी गुलाबाला सुगंध सुवास, गावठी गुलाबाला सुगंध सुवास, रावांना भरविते पुरणपोळीचा घास, रावांना भरविते पुरणपोळीचा घास. जीवनसाथीवर पाठवली होती यांनी रिक्वेस्ट, जीवनसाथीवर पाठवली होती यांनी रिक्वेस्ट, रावांना केले मी आयुष्यभरासाठी ॲक्सेप्ट, रावांना केले मी आयुष्यभरासाठी ॲक्सेप्ट. यांना मी जीवनसाथी निवडले म्हणून नातेवाईकांना वाटत होते मी केला मोठा गुन्हा, यांना मी जीवनसाथी निवडले म्हणून नातेवाईकांना वाटत होते मी केला मोठा गुन्हा, पण राव हवेत मला जोडीदार म्हणून सात जन्मी पुन्हा, पण राव हवेत मला जोडीदार म्हणून सात जन्मी पुन्हा. गोकुळच्या गोड गाण्यात राधाकृष्णाचा साज सजला, गोकुळच्या गोड गाण्यात राधाकृष्णाचा साज सजला, रावांचे नाव घेते आयुष्यभराची साथ भेटली मजला, रावांचे नाव घेते आयुष्यभराची साथ भेटली मजला. गळ्यात शोभते सोन्याचं डोरलं, गळ्यात शोभते सोन्याचं डोरलं, रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं, रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
धनसंपत्तीचा नसावा गर्व, धनसंपत्तीचा नसावा गर्व, रावांचे नाव घेते ऐकताय ना सर्व, रावांचे नाव घेते ऐकताय ना सर्व. जन्मात एक झाली ही प्रीतभेट देवा, जन्मात एक झाली ही प्रीतभेट देवा, राव मला सात जन्मासाठी तुमचीच पत्नी ठेवा, राव मला सात जन्मासाठी तुमचीच पत्नी ठेवा. उंच मनोरे नव्या जगाचे, उंच मनोरे नव्या जगाचे, रावांमुळे भेटले मला हे दिवस सुखाचे, रावांमुळे भेटले मला हे दिवस सुखाचे. दासांचाही दास श्रीहरी नंदाचा नंदन, दासांचाही दास श्रीहरी नंदाचा नंदन, रावांचे नाव घेऊन करते तुम्हा सर्वांना वंदन, रावांचे नाव घेऊन करते तुम्हा सर्वांना वंदन. शब्दही न बोलता साद घातली कुणी, शब्दही न बोलता साद घातली कुणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. जीवनाचं सोनं करेन मी, सगळं सुख मी तुला देईन, जीवनाचं सोनं करेन मी, सगळं सुख मी तुला देईन, रावांचे नाव आजपासून मी सगळीकडे घेईन, रावांचे नाव आजपासून मी सगळीकडे घेईन. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, रावांचे नाव घेते सासू सासऱ्यांची सून, रावांचे नाव घेते सासू सासऱ्यांची सून. रात्रीच्या आकाशात चमचमते तारे, रात्रीच्या आकाशात चमचमते तारे, रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे, रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे. आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी, आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी, रावांचे नाव घेते रामकृष्ण हरी, रावांचे नाव घेते रामकृष्ण हरी. कपाळावरील कुंकू मांगल्याची खूण, कपाळावरील कुंकू मांगल्याची खूण, रावांचे आणि माझे जुळले 36 गुण, रावांचे आणि माझे जुळले 36 गुण. लग्नात हुंडा मागून नाते करू नका घाण, लग्नात हुंडा मागून नाते करू नका घाण, रावांसारखे पती मिळाले मला फार आहे त्यांचा अभिमान, रावांसारखे पती मिळाले मला फार आहे त्यांचा अभिमान. पैठणला घेतला लग्नाचा बस्ता, पैठणला घेतला लग्नाचा बस्ता, रावांचे नाव घेते आता सोडा माझा रस्ता, रावांचे नाव घेते आता सोडा माझा रस्ता. दारावरती काढली लक्ष्मीची पावलं, दारावरती काढली लक्ष्मीची पावलं, रावांचे साधे रूप माझ्या मनाला भावलं, रावांचे साधं रूप माझ्या मनाला भावलं. काचेच्या पेल्यात थंड थंड पेय, काचेच्या पेल्यात थंड थंड पेय, रावांना कीर्ती मिळावी हेच माझे ध्येय. रावांना कीर्ती मिळावी हेच माझे ध्येय. संगमरवरी मंदिरात बसविली साईंची मूर्ती. संगमरवरी मंदिरात बसविली साईंची मूर्ती. रावांशी लग्न झाले झाली इच्छापूर्ती. रावांशी लग्न झाले झाली इच्छापूर्ती. पंढरीला चाले विठ्ठल नामाचे गजर. पंढरीला चाले विठ्ठल नामाचे गजर. रावांचे नाव घ्यायला नेहमी मी हजर. रावांचे नाव घ्यायला नेहमी मी हजर. विष्णूंच्या मस्तकावर सदैव असतो शेष. विष्णूंच्या मस्तकावर सदैव असतो शेष. रावांचे नाव घेऊन करते गृहप्रवेश. रावांचे नाव घेऊन करते गृहप्रवेश. चांगली पुस्तके आहेत माणसांचे मित्र. चांगली पुस्तके आहेत माणसांचे मित्र. रावांच्या सहवासात रंगविते संसाराचे चित्र. रावांच्या सहवासात रंगविते संसाराचे चित्र. गुलाबाचा सुगंध घेताना झाले मी धुंद. गुलाबाचा सुगंध घेताना झाले मी धुंद. रावांचे नाव घ्यायचा लागला मला छंद. रावांचे नाव घ्यायचा लागला मला छंद. जळतो तो जीव लागते ती आस. जळतो तो जीव लागते ती आस. रावांसोबत सुरू झाला माझा आयुष्याचा सुंदर प्रवास. रावांसोबत सुरू झाला माझा आयुष्याचा सुंदर प्रवास. नव्हत्या माहीत मला जन्मांतरीच्या गाठी. नव्हत्या माहीत मला जन्मांतरीच्या गाठी. देवाने बनवलंय रावांना माझ्याचसाठी. देवाने बनवलंय रावांना माझ्याचसाठी. नवा रस्ता शोधू हातात हात द्या. नवा रस्ता शोधू हातात हात द्या. राव मला तुमची अशीच आयुष्यभर साथ द्या. राव मला तुमची अशीच आयुष्यभर साथ द्या. असंख्य तारे नभात पहावे निरखून. असंख्य तारे नभात पहावे निरखून. रावांसारखे पती आईवडिलांनी दिले पारखून. रावांसारखे पती आईवडिलांनी दिले पारखून. कपाळाचे कुंकू जशी चंद्रकोर. कपाळाचे कुंकू जशी चंद्रकोर. रावांच्या मदतीवर सगळा माझा जोर. रावांच्या मदतीवर सगळा माझा जोर. विद्येची देवता आहेत शिवपार्वतीचे पुत्र. विद्येची देवता आहेत शिवपार्वतीचे पुत्र. रावांच्या दीर्घायुष्यासाठी घालते मी मंगळसूत्र. संसाररूपी वृक्षाला बांधून प्रेमाचा झुला. संसाररूपी वृक्षाला बांधून प्रेमाचा झुला. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या मला. खडीसाखरेची गोडी आणि चाफ्याचा सुगंध. खडीसाखरेची गोडी आणि चाफ्याचा सुगंध. रावांच्या संसारात मिळतो स्वर्गाचा आनंद. संसाराच्या सागरात उसळाव्यात प्रेमाच्या लाटा. संसाराच्या सागरात उसळाव्यात प्रेमाच्या लाटा. रावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. नवनवीन रेसिपी करण्याचा मला आहे छंद. नवनवीन रेसिपी करण्याचा मला आहे छंद. रावांचे नाव घेताना मनाला होतो आनंद.
मंगळसूत्राच्या जोडीला असतात काळे मणी, मंगळसूत्राच्या जोडीला असतात काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धणी. नागपूरची संत्री जळगावची केळी, नागपूरची संत्री जळगावची केळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. दोन जीवांचे मिलन होऊन जुळल्या सात जन्माच्या गाठी, दोन जीवांचे मिलन होऊन जुळल्या सात जन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. हिरवे हिरवे रान लाल गुलाबी फूल, हिरवे हिरवे रान लाल गुलाबी फूल, रावांच्या रूपाची पडली मला भूल. गर्द झाडीमध्ये पक्ष्यांचे थवे, गर्द झाडीमध्ये पक्ष्याचे थवे, राव मला जोडीला जन्मोजन्मी हवे. कृष्णाच्या बासरीचा राधेला लागला ध्यास, कृष्णाच्या बासरीचा राधेला लागला ध्यास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचे नाव घेते देवापाशी. गुलाबाचं फूल देठावर हिरवं, गुलाबाचं फूल देठावर हिरवं, रावांचे नाव घेताना मला वाटते गर्व. द्राक्षाच्या वेलीचे त्रिकोणी पान, द्राक्षाच्या वेलीचे त्रिकोणी पान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. राजहंस पक्षी चरत होते वनात, राजहंस पक्षी चरत होते वनात, रावांसारखे पती चिंतत होते मनात. गळ्यात शोभते सोन्याचं डोरलं, गळ्यात शोभते सोन्याचं डोरलं, रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं. महादेवाच्या मंदिरात उभा नंदी, महादेवाच्या मंदिरात उभा नंदी, रावांचे नाव घेण्याची मी सोडत नाही संधी. विठ्ठलाच्या मंदिरात लांब लांब रांगा, विठ्ठलाच्या मंदिरात लांब लांब रांगा, रावांचे नाव घ्यायला मला केव्हाही सांगा. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. राम निघाले वनाला सीता म्हणाली मी येते, राम निघाले वनाला सीता म्हणाली मी येते, रावांचे नाव मी आनंदाने घेते. पौर्णिमेच्या चंद्राचा शीतल पडतो प्रकाश, पौर्णिमेच्या चंद्राचा शीतल पडतो प्रकाश, राव आहेत माझ्या अंतरीचा श्वास. काळे काळे ढग निळे पाणी, काळे काळे ढग निळे पाणी, राव माझे राजा मी त्यांची राणी. तांदळाला इंग्रजीमध्ये म्हणतात राईस, तांदळाला इंग्रजीमध्ये म्हणतात राईस, रावच माझी पहिली चॉईस. यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाचे पडते प्रतिबिंब, यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाचे पडते प्रतिबिंब, रावांचे नाव घेण्यास मी करत नाही विलंब. पुरुष म्हणजे सागर स्त्री म्हणजे सरिता, पुरुष म्हणजे सागर स्त्री म्हणजे सरिता, रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांकरिता. चंदनी पानात मुग्धकळी हसली, चंदनी पानात मुग्धकळी हसली, रावांच्या प्रेमात मी नकळत फसली. उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात माझी आणि रावांची जोडी आहे जबरदस्त.
चाफा बोलेना चाफा चालेना, चाफा बोलेना चाफा चालेना, रावांचं माझ्याशिवाय पानच हलेना. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, रावांसाठी सोडून आले मी सारे. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून सापडणार नाही रावांसारखा हिरा. हिरव्यागार मैदानात खेळत होती क्रिकेट, हिरव्यागार मैदानात खेळत होती क्रिकेट, रावांना पाहून पडली माझी विकेट. त्यांचा आणि माझा संसार होईल सुखकर, त्यांचा आणि माझा संसार होईल सुखकर, जेव्हा मी चिरेन भाजी आणि राव लावतील कुकर. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण. साजूक तुपात नाजूक चमचा, साजूक तुपात नाजूक चमचा, रावांचे नाव घेते द्या आशीर्वाद तुमचा. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र उगवला ढगात, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र उगवला ढगात, तुमचे आशीर्वाद असू देत रावांची कीर्ती पसरो जगात. लक्ष्मी शोभते दानाने, लक्ष्मी शोभते दानाने, विद्या शोभते विनयाने, रावांच्या जीवावर मी राहते मानाने. कमळात उभी लक्ष्मी, कमळात उभी लक्ष्मी, मोरावरती सरस्वती, रावांचे नाव घेते खरी मी सौभाग्यवती. समुद्राला आली भरती नदीला आला पूर, समुद्राला आली भरती नदीला आला पूर, रावांच्यासाठी मी माहेर केले दूर. आत जाते बाहेर जाते दुपारचा वाजला एक, आत जाते बाहेर जाते दुपारचा वाजला एक, रावांचं नाव घेते आई वडिलांची लेक. नको मोती नको चंद्रहार, नको मोती नको चंद्रहार, रावांचं नाव हाच माझा खरा अलंकार. तुम्हाला आजचे हे उखाणे कसे वाटले हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.